आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे तिथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षीपासून आयोजित करणार आहोत हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत त्या तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे आणि त्या कृषी महोत्सवाचे पुछ उद्घाटन आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे त्यानंतर तारखेला आपण तार या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे ए आय तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्या चिंतापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर ए आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतो आणि या तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन खताचं नियोजन जमिनीची जी सुपिकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार परंतु बारामती अगृनी यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वरल्या जी सरकार जो खर्च आहे तो बारामती आवरू करणार आहे तरी मला इंदावर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा या ए आय तंत्रज्ञानाचा वा करून आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं दुसरं आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये पंधरा तारखेला एक तासाचं चर्चासत्र ठेवले आहे ते केळीच्या लागवडीपासून ते केळी कांनीपर्यंत ते धनश्री अग्रोचे एक पाटील साहेब आहेत ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण म्हणजे आम्ही साठ किलो वजनाचा घड आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्याला काढून देऊ मी सुद्धा गेल्या वर्षी जैन जी कंपनी जी नाईन कंपनीची जैनची केळी लावली होती तर साडेतीन मध्ये मला त्या मला भरपूस उत्पादन मिळालं साधारण सव्वाशे टन केळी ज्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा जागावला आणि किलो किलोपेक्षा जास्त वजनाचा घड त्याची आम्हाला त्याची वज आली तर त्या पाटील पाटील साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चासत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्यामार्फत जो आपल्याकडं का गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गायीवर प्रयोग करावा लागतो त्यानंतर ती गायी गाभन राहते त्याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गर्भ गायीच्या पिशवीमध्ये सोडणार आणि त्याच्यापासून जी पुढं उत्पत्ती गाय होईल त्या गायीचं दूध साधारण पंचेचाळीस लिटर पर्यंत निघालं असा त्या गोदरेज कंपनीचा अंदाज आहे आणि एक आपण या पंधरा तारखे पंधरा तारखेच्या दिवशी एक चर्चासत्र ठेवलेलं आहे त्या चर्चासत्रासाठी आपल्या नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि राजेंद्ररादा पवार हे दोघं त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत सोळा तारखेला आपण ह्या प्रदर्शन सकाळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बारा वाजता आपण चालू करणार आहोत साधारण सुप्रिया ताई आणि अमोल साहेब हे साधारण दोनच्या आसपास इंदापूरमध्ये येतील आणि त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं या इंदापूर तालुक्यामध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या ठेवलेल्या होत्या त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम अदरणी ताईंची असते अदरणी कोल्हे साहेबांचे असते या ठिकाणी ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉलचं बुकिंग झालेलं आहे आणि अजून काही ज्यांना ह्यासाठी बुकिंगसाठी संपर्क करायचा असेल त्यांनी मॅनेजमेंट बाय युटिलिटी इन्व्हेट्स पुणे इव्हेंट्स पुणे स्टॉल बुकिंगसाठी त्यांनी नव्वद शहाण्णव पस्तीस पंचावन्न एक्केचाळीस आणि पंच्याहत्तर चौसष्ट नव्वद नव्वद एक्क्याण्णव शिंदेसाहेब यांच्याशी संपर्क साधावा यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी दूधगंगा असेल बारामती आग्रो असेल नेचर डिलाइट सोनाई ग्रुप यांनी सहकार्य केलेले तरी उद्याचा जो कृषी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करत आहे आणि आपण ह्याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा तारखेला ठेवलेला आहे त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ॲड करता येते का तेसुद्धा आम्ही चौदा तारखेला आणि सतरा तारखेला हे दोन कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्यासाठी बाळशिरचे आमदार उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला त्यांच्या सोयीनंतर ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील त्याचं केळी असल ऊस असल ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि ज्यासाठी वरील सर्व के विकीचे काय अधिकारी येणार आहेत काही धनसूर्य अग्रोचे अधिकारी येणार आहेत काही जैन कंपनीचे अधिकारी येणार आहेत आणि गोदरेज कंपनीचे काय अधिकारी येणार आहेत तर यासाठी आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं हे हो, एवढी विनंती करतो आणि थांबतो काय म्हणतो पत्रकार पद्धतीला माझी विनंती आहे इंदापूर तालुक्यातील कृषीच्या उत्पन्नाला पशुधनाच्या उत्पन्नाला कालागिरी घेणारा हा कृषी प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे आणि एक आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कशी घातलं देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंधूंना व्हावा त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं या हो। प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून एक कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आहे ती मी आपल्याला निधन केली प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांसाठी असणार आपण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेली आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतो एंट्री फ्रीड कृषी प्रदर्शन फ्री आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ या कृषी प्रदर्शनाचा आमचा हेतूच वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू असा आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढल याच्याकडेच आपण या कृषी प्रदर्शनाचा कल ठेवलेला आहे हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असं या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेलं आहे